प्राध्यापक तानाजी ठोंबरे यांनी आजच्या मोर्चाचा जो काही विषय आहे तो आपल्या समोर कथन केलेला आहे. मी नम्रपणे सांगतो की आम्ही लोकशाही मार्गाने जुलै दोन हजार पंचवीस पासून ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याशी सातत्याने पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यासाठी आम्ही तीन टप्प्यावर आंदोलन केले आणि आता नाविलाजानं आम्हाला हे मोर्चा जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर काढण्याचं मजबुरी जयकुमार गोरे यांच्या प- कार्यपद्धतीमुळे निर्माण झालेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि मी तुम्हाला नम्रपणे सांगेन की हा ग्रामपंचायत कर्मचारी किमान वेतनापासून दूर आहे. हा ग्रामपंचायत कर्मचारी अभय यावलकरच्या शिफारशीपासून दूर आहे. उत्पन्नाचे वसुलीची अट त्याला जाचक आहे, आकृतीबंधाची अट त्याला जाचक आहे. दहा टक्के आरक्षणाप्रमाणे त्याची भरती केली जात नाही. ते इतके प्रलंबित प्रश्न शासनाच्या पातळीवर जे सरकारने मंजूर केलेले आहेत त्याची अंमलबजावणी होत नसेल तर हे मंत्री काय करतात ह्याचा प्रश्न पडतो आम्हाला. कुणाचं राजकारण करतात, कुणासाठी राजकारण करतात, हा अतिशय गंभीर प्रश्न महाराष्ट्राच्या या सगळ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संतप्त प्रतिक्रियेने निर्माण झालेला आहे. आपण बघतोय नजीकच्या देशामध्ये काय घडलं ते, लोकांचं ऐकायचंच नाही. आम्हीच आम्ही जी काय पुन्हा आमचं म्हणणं पुरं ठेवू, हे चलत नसतं. जयकुमार गोरे, अजून या भारताचं संविधान शिल्लक आहे, अजून भारताची लोकशाही शिल्लक आहे, त्या मार्गाने आम्ही तुमच्याकडे पुन्हा पुन्हा येतो. आणि तुम्हाला ज्यांनी मंत्री पदावर बसवलंय त्या देवेंद्र फडणवीसचा मुख्यमंत्र्याच्या नागपूरच्या घरावर येत्या आठ ऑक्टोबर रोजी याच्यापेक्षा प्रचंड प्रदर्शन केल्याशिवाय हा महाराष्ट्रातला ग्रामपंचायत कर्मचारी येणार नाही. महाराष्ट्रातला पंच्याहत्तर हजार कर्मचारी आठ ऑक्टोबर ऑक्टोबर रोजी देवेंद्र फडणवीसच्या घरावर चाल करून जाईल आणि चला नागपूर घोषणा देऊन आपले प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. हे या जयकुमार गोरे समजून घ्यावं असं मला नम्रपणे सांगायचं.
जयकुमार गोरे आपल्या आंदोलनाचे काय काय दखल घेण्यासाठी आले होते का?
नाही, नाही आले होत्या आंदोलना.
या संदर्भात तुम्ही त्यांना लेखी निवेदन वगैरे काय दिलं?
आम्ही लेखी निवेदन गेले तीन महिन्यापासून देत आहोत. या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने आम्हाला असं सांगितलं की ग्रामविकास मंत्र्याच्या निर्देशाप्रमाणे मी तुम्हाला तारीख देते बैठकीची, परंतु त्यांनी बैठकीची तारीखही दिली नाही, मुदतही दिली नाही. आंदोलनाच्या जवळून गेले, आंदोलनाच्या पेंडालपासून जवळून गेले, पण माननीय जयकुमार गोरेने आंदोलनाच्या पेंडालकडे डुंकूनही बघितलं नाही. ही जी गोष्ट आहे ना, लोकांना गृहीत धरायचं, लोकांना दुर्लक्षित करायचं, जनतेचे प्रश्न पायदळी तुडवायचे. खरं म्हणजे तुम्ही जर जनतेला पायदळी तुडत असाल तर जनतेने तरी तुम्हाला डोक्यावर का घ्यावं, हा आमच्या समोरचा अतिशय गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांनी ज्यांना मंत्री केलं ते आम्ही आम्ही इतका माप आमच्या महासंघाच्या आदेशाप्रमाणे आणि शिस्तीप्रमाणे शांत आहे. या शांततेचा या मंत्र्यांनी पोलीस डिपार्टमेंट योग्य ते दखल घेऊन या प्रशासनाला सांगा हे लोक जे आहेत ना, माजले म्हणून या ठिकाणी आले नाही, त्यांचं पोट जळतं म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. हे प्रशासनाला सांगण्याची गरज इथल्या पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी आणि योग्य ती दखल घ्यावी. तुम्हाला सांगतो, मॉब व्हायलंट व्हायला काही लागत नाही, पण आम्ही त्या मार्गावर जाणार नाहीत. आम्ही शांततेच्या मार्गाचाच अवलंब करून आम्ही या सगळ्या मागण्यांना मंजूर करणार आहोत, मंजूर करून घेणार आहोत, हे मी नम्रपणे सांगतो.
हे पहा, हे पहा, एका एक दगड उचलला, त्याच्या खाली विंचू सापडला नाही तर दुसरा उचलू, तिसरा उचलू, चौथा उचलू, पाचवा उचलू आणि जिथे विंचू आहे तो दगडाखालचा बाहेर काढू आणि तुकारामाच्या भाषेमध्ये उत्तर देऊ, भले तो देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या माटी हनिताटी. हा महाराष्ट्राला, शिवबाच्या महाराष्ट्राला, बाबासाहेबाच्या महाराष्ट्राला, फुल्यांच्या महाराष्ट्राला आणि या छत्रपतीच्या गादीला की जो महाराष्ट्राचा अभिमान आहे त्याला आज या मंत्री महोदयानं कलंक लावलेला आहे. आम्ही आमच्या मागण्या तर मग घेऊच घेऊ, पण हा लावलेला कलंक पुसून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आम्ही सत्तावीस जुलै पासून
महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आम्ही हजारो कर्मचारी आज या ठिकाणी आलेलो आहोत.
विकास खात्याचे मंत्री आमदार जयकुमार गोरे यांच्याशी प्रलंबित मागण्यासाठी
यापूर्वी या शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही अनेक मोर्चे काढलेले आहेत. आमच्या मागण्या नव्या काहीच नाहीत. आम्ही ज्या लढा करून मिळवलेल्या मागण्या आहेत त्या मागण्याची अंमलबजावणी करा असं आम्ही सांगतोय.
त्यासाठी आम्ही टप्प्याटप्प्याने आंदोलन केलं, परंतु त्यांनी आमच्या
उदाहरणार्थ यावलकर समिती नावाची समिती आहे, तिच्या सूचना अंमलात आणा, तिची अंमलबजावणी करा.
घेत नाही म्हणून आज हा मोर्चा. आम्ही नम्रपणे सांगतो की सर्व आम्ही आंदोलन लोकशाही मार्गाने आणि भारतीय संविधानाचा आधार करून करत आहोत.
किमान वेतनाचं पुनर्रचना तेवीस सालीच पूर्ण झालेले आहे, दोन वर्ष पुढे गेलेले आहेत, त्याची पुनर्रचना करा. किमान वेतनातला आमचा पस्तीस महिन्याचा फरक यांच्याकडे राहिलेला आहे, तो फरक आम्हाला ताबडतोब द्या.
मात्र आम्हाला अशा करण्याची मजबुरी या सरकारच्या कार्यपद्धतीमुळे
आमच्या कर्मचाऱ्याच्या पगारातून उत्पन्न वाढलं नाही म्हणून बेकायदेशीरपणानं अन्यायी पद्धतीनं त्यांची पगार कात्र आहे, त्यांना पेन्शन योजना द्या.
आमचा यापुढचा टप्पा नम्रपणे ग्रामविकास खातं, अर्थ खातं आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने सन्मानाने आमंत्रित केलं नाही तर आम्ही ते प्रदर्शन आम्ही या ठिकाणी जयकुमार गोरेंच्या नावाने करतो, तेच प्रदर्शन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या नावाने खुद्द नागपूरमध्ये केल्याशिवाय राहणार नाही.
या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही मैदानात आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी आमचा एक निषेध नोंदवतोय. हा निषेध नोंदवून पुढचा लढा सुद्धा आम्ही चालू ठेवणार आहे. कारण आमचं म्हणणं असं आहे की फिरका ग्रस्तों से कहो करते रहो रश्मे किसम, फिरका ग्रस्तों से कहो करते रहो रश्मे सितम, हमने ही खाई है कसम, या तू सही या हम सही, अशी आर पारची लढाई करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातलं गाव गाव पिंजून काढू.
त्या ठिकाणी पंच्याहत्तर हजार कर्मचारी नागपूरच्या रस्त्यावर उतरेल आणि या मुख्यमंत्र्यांना आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या प्रश्नावर बोलण्यासाठी मजबूर. खरं म्हणजे ज्यांच्या मर्जीने हे ग्रामविकास मंत्री सत्तेमध्ये आलेले आहेत त्या मुख्यमंत्र्यांना कळायला पाहिजे.
याच्या पुढचा आमचा कार्यक्रम आमच्या महासंघाचे महासचिव कॉम्रेड नामदेव चव्हाण आपल्याला सांगतील.
आपल्या.